पण
लवकर.
जाणार होय तुम्ही? आमची ओळख व्हायच्या आधीच जाणार.
होय. मी म्हटलं बरं झालं आता आपली काय बोलायला
येते म्हणावं मी.
म्हणजे खरं तर हे घरच आम्हाला जाऊ देत नाही असं मला वाटायला लागलं, कारण आम्ही मगाशी निघालो होतो, जस्ट हे आले ना सामान ठेवून, तर तेवढ्यात.
हो, तसं वाटायला लागलं. हा.
होय, खूप फरक पडलाय.
लकी लकी लकी,
आहे की नाही? अगदी
होय, लकी आहे खूप.
एकदम एक नंबर लकी. काही नसलं तरी चालेल, पण मुलगी पाहिजे.
मुलगी पाहिजे हा.
याला शेजारच्या.
पिल्लू, पिल्लू, धला धला, पिल्लू.
या ना.
लय राड आहे.
सगळं पसारा पडलाय. होय, आता हे सॉर्ट आउट केलंय ते सगळं
येणार आहे म्हटलं.
आता अजून.
हे करायचं ना.
बाळाला बघायला जायचं म्हणजे तुला परवा म्हटलेलं यायचंय.
हा हा हा.
ही मला किती दिवस झालं लागले लईच असून अजून
आणि यांना पण किती दिवस झालं लागून.
हा.
गेलेलं नाही तुला बघायला.
तर इथं बसायला श्री बॅग काढ
काय
हे बाळा, जरा थोडस हे कर.
तर
आजच जाणार आहे?
आज टेम्पो मगाशी बघितला, म्हटलं काय निघाले तसं
हा.
हा.
वाटतं मला. वाटलं अजून हाय आपलं तुम्ही महिनाभर एवढा.
या.
नाही, म्हणजे कसं व्हायला, पुढे पुढे जायला ह्यांचा बंदोबस्त एकदा आला का काकी, काहीच होत नाही शिफ्ट.
मग ते तिथे गेलो कशी करशील?
आता काकांनी शिफ्ट एकदा करून दिली की माझं मी करते की.
तिथं काय ना आता जाग्यात.
नाही तरी पण आता म्हणजे कसं आहे, आधी ओळखी पाळखी होईपर्यंत ग जरा.
फरक आहे की. हा.
आता आतरायला बी काही नाही आमच्याकडे.
छान छान.
हा, सगळं तिकडे
कुणासारखी दिसते?
शिवीसारखीच दिसायला लागली.
कुणासारखी आहेस तू?
शिवीसारखीच आहे.
श्रीसारखी? भैयासारखी आहेस?
कशी बघते.
आता फरक पडलाय खरं तिला झाली तेव्हाच आणि आता,
होय होय, खूप फरक पडलाय.
लकी लकी लकी,
आहे की नाही? अगदी ह्याच्यासारखं आता दिसायला लागली.
होय, लकी आहे खूप.
एकदम एक नंबर लकी. काही नसलं तरी चालेल, पण मुलगी पाहिजे.
मुलगी पाहिजे हा.
होय, त्याशिवाय नशीबवान नाही.
खरं. अहो, खूप मी स्वामीला तर किती प्रार्थना केली, मी उपवास धरतोय स्वामीजी, माहितीये का?
खूप नशीबवान आहे तुम्ही दोघं.
नाही, त्यामुळे हिला कळत.
हो ना, हो ना.
गुरुवारचे उपवास.
तो आणि
हम्म.
मला नाही म्हणजे मी
दोघींना पण दोन दोन मुलं आहेत.
हा.
अक्षरशः रडत असते
हा.
इकडे बाय.
असं, म्हणजे काढलं ना स्वच्छता वगैरे करते,
ए पिल्लू,
हा.
आजी काय म्हणते?
मला खूप वाटतंय.
आजी.
ए पिल्ल्या, मी
मग हे पण म्हणतात
हम्म.
आलेलीच नाही अजिबात.
मुलगी पाहिजे होती, मुलगी पाहिजे.
म्हणलं तुम्ही अजून एवढी हे नाही, म्हटलं बाहेर कुठं
हा.
हम्म.
होय होय.
आणायची द्यायची करायची म्हणून मग.
काही नसलं तरी चालेल, पण मुलगी पाहिजे.
आणि मला काय वेळ पण नसतो सोड खरं.
जे मुली असतात ती खरोखर नशीबवान असतात.
ती मला कितीदा म्हटली जाऊया, मी म्हटलं हाय.
हम्म.
मला काय म्हणजे एवढं तुम्ही लगेच असं जाशील ना, नाही वाटलं.
होय की नाही? नाव काय बड्डेला ठेवायचं तुझं?
नाव अजून ठेवायचं खरं. आपण छान बारसं करूया, छान बारसं करू तेव्हा तुम्ही सगळे या की.
ते आम्ही तेच ठरवलं होतं का. ऐक ना,
हा.
येणार की आम्ही.
नाही नाही, इथं करायला पाहिजे होतं. आता तिकडंच काय सोड, इथं काय इथं असताना केलं असतं तर आहे की नाही?
हा हा. नाही, करू की.
नाही ना, आम्हाला नाही नाही म्हणा अजून.
उलट काकी, तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण थोडस दूर जातो ना तेव्हा आवर्जून कार्यक्रमाला वगैरे एकत्र जायला हे होतंय.
अटेंड करताय. हा.
इथं जवळ असलं ते एक वेगळंच हे असते.
हा, ते अटॅचमेंट पण
हा.
हा.
आम्हाला असं नेहमी होतं की आपली माणसं आहे तिथं आम्ही फक्त
मग आम्हाला मला पण काय वाटत
हा.
तुमच्यामुळे इथून जात नव्हतो.
नव्हतं ग.
हा.
मी तर पण होतो दुपारी म्हटलं बाई आता वर्षा
तसंच होतंय.
हम्म.
काकी जायची, कोण नाही आता म्हटलं इकडं.
मला ह्या म्हटल्या काकी, मी म्हटलं अहो बघायला जायचंय
हा.
अगं म्हणलं ते चाललंय ती.
तिला. आणि परवा पण मी तुला म्हणलं ना बाळाला बघायला
हो हो हो.
सायकल फिरवून येऊ.
यायचं.
हा, जा लवकर ये पण.
लवकर या.
जाणार होय तुम्ही? आमची ओळख व्हायच्या आधीच जाणार.
होय, मी म्हटलं बरं झालं आता आपली हाय बोलायला दाखवायला
हा.
होय.
बारकं. तर ती येत नाही आम्ही.
येते म्हणावं मी मी
दुसरं काहीच नाही, म्हणजे कसं व्हायलं इकडे एकतर ह्यांचं अचानक जाणं आणि इकडे ना सापाचं ते खूपच भीती
हा.
होय, खूप खूप.
बसल्यासारखं.
हम्म.
आणि घरातून पण काकी आई किंवा सासू आई येत असताना मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण
घराचं पण जरा असं हे आहे. होय, कोणतर
हा.
आहे पण कोणीच नाही.
पाहिजे होते तिला. होय, नाही कोणीच नाही, आजीबाई सगळ्या तिकडे अडकल्या.
हा.
आणि दोघी पण पायानी हे आहेत, त्यामुळे मला त्यांना पण
हम्म. आणि त्यांना पण कसं नाही जमणार असं
शांत आहे वाटतं.
हम्म.
दोघींना पण इथे येऊन.
हो.
हे जरा असं तुमचं पायऱ्यांचं वगैरे पण हे
कितवा महिन्याला? सातवा?
तिला आता आजच सातवा लागला.
ना.
आजच लागला.
होय,
होय,
हम्म.
सहा संपले, पालत पडायली की काकी काकी.
मुलींचं लवकर असतंय ग.
होय
लय छान.
चालेल ते 10व्या महिन्यापर्यंत.
होय.
हा.
शांत आहे वाटतं.
आणि बोलती जर ना, अरे
हो.
लय बोलती.
बाप, तुम्ही व्हिडिओ बघितले, भांडती पण.
हो.
हम्म.
भांडण करतीस होय?
अय्या अय्या,
पप्पांच्या साईडनं बोलायचं.
सांगायला काय नंतर
म्हणजे
काय?
मोठी झाली की पोरं सगळ्या वडिलांचीच
मम्मीला अगोदरच भांडखोर आहे.
मम्मी पप्पांची भांडण झाली की पप्पांच्या साईडनं बोलायचं.
असते ते.
पप्पाच्याच लाडक्या असतात पोरी.
होय,
होय.
होय
आणि मुलींना पण वडिलांचंच जास्ती असते ग.
होय होय. खरं सांगू का शिल्पाताई, प्रत्येक जण माझं पोट बघून असंच म्हणत होतं की नाही हिला मुलगाच
मुलगाच होतोय.
हा.
होणार, एवढंच पुढेच पोट होत.
खरं मला वाटत होतं मनापासून हिला मुलगी व्हावी बाबा, कारण हिला म्हणजे एवढी हौस आहे ना असं म्हणजे
हा.
हो.
आणि काकी मला
सगळ्याची हो. म्हणून मला सारखं वाटायचं मुलगी
हा.
म्हणजे मी अगोदर
व्हावी बाई.
आमच्या तरी ह्या दोघी ना ह्या राहायला आल्यावर कुठं जायचं नाही, झोपायला जायच्या इथं
होय नाही.
होय.
होय, सारख्या आमच्या दोघी असायच्या इथं.
माझ्यातच त्या. हो,
हा.
आम्ही राहायला आलो तेव्हा इथं.
जेवायला दिवसभर सगळ्या जातात.
हा.
आता कसं मोठ्या झाल्या, कळायला लागल्या, शाळेला जायला लागल्या.
आता मोठ्या शाळेला जायला लागल्या त्यामुळं.
हम्म.
ते ना तर सगळं
आम्ही
प्रणवी तर नेहमी
सारख्या तिच्याकडं.
तसंच होतो.
तिकडेच होती. आम्ही आलेलो ना ते वर्ष नंतर नेक्स्ट इयर पर्यंत प्रणवी तुमच्यातच असायची.
हो हो हो.
होय, सारखी तिथं असायची सगळं.
ह्यांना सारखी म्हणायची, काका एक मुलगी आहे ना की किती त्रास होतोय काकीला, एक मुलगी घेऊन या की तुम्हाला.
त्यांना आमच्यात बोलायची खूप हे छान
लय बोलायची खूप.
लय लय बडबडी आहे प्रणवी.
असते.
मच्छर झालं.
मच्छर ग चावायला.
गुड नाईट पण नेले वाट.
शांत आहे वाटतं.
प्रिया म्हणून.
नाही नाही एवढी रडत ती.
होय, तर आवाज येत नाही
तसं नाही आवाज नसतो तिचा
रडत नाही पण रात्री काय करते,
ना.
एवढी रडवी नाही आहे.
तिला गप्पा माराय पाहिजे.
एक एक मुलं मांडून खाली उतरत नाही बाई, त्या मनानं वरीच आहे.
हम्म.
कुठे चालला आता आम्हाला सोडून? होय, अजून ओळख नाही काय नाही.
आता हे सारखं तुझी आठवण म्हणजे कसं सारखं आता हे सणवार असले की व्हिडिओ व्हिडिओ हे
हो तेच की.
हा.
आणि आता कसं 5-6 वर्ष झाली ना,
नाही, आम्ही आता रंगपंचमीला येऊन
ही माझ्या
हे जरा घर चांगलं असतं का नाही सुस्थितीत तर काय सोडायचं.
ओळखीच.
हा, आणि रस्ता जर असता ना तरी अजून मी म्हणलं असतं जाऊ द्या रस्ता.
हा, खूप हाईट
हो.
आणि बारीक पण होती ना खूप,
मामासारखं तिचं नाक वाटत होतं मामांसारखं हिच्या.
हा.
खूप बारीक होती.
होय.
हा.
बारीक पण होती खूप.
होय, आता चांगली झाली, आता झाली तब्येत तिची चांगली.
एवढे एवढे छोटे छोटे हात पाय होते तिचे, आता छान झाले.
हॅलो.
आता झाली व्यवस्थित.
हा.
हा.
सोनू.
हा पाठवते की.
ओळखतच नाही सर आम्हाला.
लय गप्पा मारती ती.
चाललंय लागलं बाळाला बघायला लागलं तिच्या
ओळखच नाही आमची, मग कशी बोलणार तू?
झोपेतून उठली आत्ताच.
मुलगी झाल्या वर्षाला.
होय.
हम्म.
त्यानंतर बराच वेळ आम्ही खरं तर खूप गप्पा मारल्यात. म्हणजे इथं राहायला आल्यापासून एवढा वेळ आम्ही कधीच एकमेकीसोबत स्पेंड केला नाही जेवढा जाताना करतोय. कारण कुठेतरी ते वाटायला लागलं त्यांना की ही जाणार आहे आणि कुठे तर मलाही वाटायला की सगळंच बोलून घ्या, परत वापस येणार की नाही माहीत नाही. तसं तर आम्ही ठरवलं आहे की म्हणजे विकेंडला किंवा काही कार्यक्रमासाठी एकमेकाच्या इकडे येत जाऊ वगैरे. पण एकदा आपण कसं बिझी झालो की परत त्या गोष्टी होत नाहीत असं त्या दोघींचंही म्हणणं होतं. त्यामुळे खूप वेळ गप्पा मारल्या आणि इथं राहायला आल्यापासून ते इथून जाताना म्हणजे किती गोष्टी घडल्या, त्यातले सुखदुःख, बरेचसे वाईट प्रसंग येऊन गेले, चांगल्या आठवणी तितक्या होत्या. कितीतरी वाढदिवस, त्यानंतर सण आम्ही एकत्र साजरे केलेले आहेत. खूप सारे छोटे मोठे म्हणजे नाही का पार्टी टाईप वगैरे तसंही बऱ्याचदा केलेलं. तर त्या गोष्टीविषयी थोडंसं गप्पा मारल्या आणि खरं तर असं वाटत होतं की वेळ जाऊच नये, थांबूनच राहावं.
हो. हम्म.
आणि तू पोरींचा लाड भरपूर करायचा.
त्यांना तरी अजून लाड करतात.
अं.
नाही त्यांना लहान मुलं
मला विचार सारखं पालतं पडून पडून केवढी
काढायचं.
तर काकी वगैरे आले तर आणि आता आम्ही गॅस तिकडे नेलाय, तर चहा चालू आहे आमच्या इकडे मस्त आहे.
बरं करायचं.
कशाला चहा? ते डॉक्टर सांगितले गोड पदार्थ, आईस्क्रीम, बिस्किट, चहा, कॉफी.
हे काय समोरच्या काकी आहेत.
आहे.
हा.
हे भाऊजे काय?
हा. आणि ह्या शिल्पाताई मला वाटतं तुम्ही व्हिडिओतच बघितलं असतील. <laughs> म्हणजे आपल्या घराच्या काकींच्या बाजूचं घर मागचं पलीकडे. हा, आईला माहिती आहे. हा. होय, आहेत की नाव काढाल ते की काकी तुमचं.
पोरीची लय आवड आहे म्हण.
तिला म्हणलं होतं पोरगी होऊ दे म्हणून.
आता हे
आता सूनच करून घ्या म्हणावं. होय, आता तेच होणार.
शिवून कलन घ्यावे.
मग
शिल्पाची
तरी मी
होय.
हो ना.
किती दिवसांनी असं रिलॅक्स बसली बोलले.
हिला वाटतंय भरपूर बोलावं, परंतु कामामुळे.
काढलं ती तिच्या कामात असते, आम्ही आमच्या कामात.
होय, पण
हा.
कवा येऊ, तिची आई होती तरी मला हे येऊन बसायला वेळ मिळायचा नाही.
तरी कारण काकीचं दररोज काहीतरी काम चालूच असायचं नव्हे
नाही होतच तसं ते.
होय, आई पण असायची
सारखं.
त्यांचं घर कसं झाडाचे काम, घराचे काम चालू असतात.
कामात, माझं काम चालूच सारखं. घरातलं ना आतलं भांड कुंड हे ते सारखं माझं धुणं पाणी सारखं चालूच बाई माझं दिवसभर झाडणं पुसणं म्हणून मी आता ते
पण तरी पण म्हणजे असं आधार वाटायचा हो आम्हाला, म्हणजे कसं आहे तिथं बाबा, म्हणजे हे जरी गेले ना रात्री ड्युटीला आहेत की काकी समोर असं वाटायचं.
हा म्हणून आता ते शालिनीला फरशीला पण येऊन म्हटलं आता एकटं करत बसू नको, फरशीला लावली तिला, भांड्यानी फरशी करते.
बरं बरं केलं ते, बरं झालं. नाही आता होत पण नाही तुम्हाला.
आणि ते कस होय तरी बा या आमच्या घरी.
तुम्ही या आता तिकडं सगळेजण.
येणार की, येणार की म्हणा.
हा
आणि ती अशी का म्हणते म्हणा काकी तू, मी परत पण येणार आणि संडेला वगैरे पण येणार.
हम्म. हम्म. हम्म.
चालत असतीस की नाही मग तुला रोज आणले असते काकानी.
होय.
इथले भेटल्याशिवाय आलेच नसते घरात ते.
<laughs> काकाला काकाला लय आवड आहे लेकरांची.
स्त्रीला केवढं करायचे है ना
होय.
हम्म. हो लय त्यांना
संदीप दादा?
त्यांना माहित आहे की मी सांगितलं तर
आवड आहे.
हा.
होय होय मुलगी झाली आम्हाला.
<laughs> लहान मुलांची लय आवड आहे त्यांना.
होय.
होय.
बाय.
चला, बाय बाय.
काकींना किती आम्ही तिकडनं भेटायला येतात म्हणा काकी तुम्हाला
या या.
कुठलं जाईपर्यंतच म्हणतात
आजी.
ते असं होतंय का, नंतर आपल्या कामात राहिलं की जमत नाही ते.
होत नाही. नाही जमत, ते होत नाही.
हम्म. हम्म.
आपण आपल्या ह्याच्यात जातोय करून.
सगळ्यांनाच होतंय ते तसं.
होय, ते आहे.
आता येता येता हिला ही किती येते, मी किती जाते तिच्याकडे नाही सोड.
नाही, पण आता किती दिवसांना आपण भेटलो तर किती गप्पा मारल्या.
एक एक दोन दोन महिने येत नाही मी ह्यांच्यात. दोन दोन, होय.
होय, आणि एकाच भिंत मध्ये आहे तरी, है ना?
नाही ना.
अजिबात नाही. कधी असं एकदमच काय इमर्जन्सी असेल तरच.
तरच तेवढं.
हम्म.
आता तुझ्याकडे यायचं म्हणून मी आले,
हा.
नाहीतर नाही.
नाही, मला पण छान वाटलं की तुम्ही आलात तर. किती म्हणजे मला पण असं खूप दिवसापासून बोलायचं
आमच्या
बोलाय.
होतं, पण ते फायनली त्या निमित्तानं का होईना हे झालं ना.
म्हणजे आमच्या आयुष्यातले 5 वर्ष जवळपास इथं आहेत.
हो, आणि
एकदम.
हा.
हे जे मंडळी आहेत ना, यांच्यामुळे जावं असं नको वाटत होतं, मग इथंच
हा.
कारण आम्हाला पण वाटत होतं, मला तर खूप वाटत होतं, ताई तुम्ही सारखं बघा म्हणत होतं, लांब जाऊ नका, इथल्या इथंच बघा.
थांबावं. नाही, आता पण जवळच होतं.
पण काय ते नाही मिळालं तुम्हाला, तुमच्या मनासारखं नाही मिळालं ना.
हा, आपल्याला हा.
ते
हा.
हे यांची ड्युटी 10 ते 6 पर्यंत असती ना, मग काहीच प्रॉब्लेम नव्हता इथे.
हा.
हा, इथं बी राहायला तर मला काय अडचण नव्हती.
जातात पहाटे.
हा, पहाटे 5ला तर त्यांना जायला लागतं.
जातात गाडीला स्टार्टर मारलेलं कळतं.
हा.
चला, बाय.
पण भीती असं काय वाटत नव्हतं का आता इथं एकटं जरी असलं की नाही, अजिबात काय वाटत नव्हतं या.
हो, काय वाटत
हा.
बरोबर.
काय नाही.
आता आमच्या तिकडच्या घरी या म्हणा आजी, काकी तू
हो.
येतो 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 की.
पण ये म्हणा, तुला तर घर माहिती पण आहे.
आमचा आता ते रस्ताच बंद झाला, नाही तर शाळेला जाता येता आले असते.
होय, पोरांच्या.
आता मोठी झाली भैया, आता स्वतः जाणार ती.
आता झाली तर आता.
हो, सायकलीवर जातात ते आता.
दोघी दोघी दोघींना या म्हणा.
हो, शंभूला सोडायला आणायला
चला.
हो.
जायचं ना त्या रोडवरून.
हम्म.
चला,
हो.
बाय.
राहावा चांगलं व्यवस्थित पोरांच्या.
हो हो हो. तुम्ही पण काळजी घ्या काकी, आता दगदग नका करत जाऊ, है ना ताई?
हो, त्यांना सांगते मी, काही टेन्शन लवकर.
आणि
नाही, उलट बघा वाटणार काय, आठवण येणार आमची इकडे बघितलं की.
हा.
काय ती काय फोनच उचलू ना, पैसे देते.
हळूहळू जाऊ. हा, हे गेट बघा ना, पडाय झाले पूर्ण.
अजूनही का फोन इंजेक्शन?
गेट चाललाय.
होय ना.
चला.
हो.
हो हो.
मग आता जेवणाचं कसं करणार, गॅस वगैरे नाही?
आज बाहेर बघूया आता पार्सल.
आता बघूया, पार्सल आणतात आजचा दिवस आणि मग गृहप्रवेश.
हो, आजचा दिवस. हम्म. हा.
ताईंनी सांगितले तसं कलश पूजन करा म्हटलं ते.
कलश पूजन
म्हणजे
काय भाजी
<laughs>
रेंटच्या घरात चालतंय नव्हे?
चपाती देऊ काय मग तुला आत्ताच्याला?
हा, नाही नाही,
भाजी चपाती देऊ काय तुला?
नाही नाही नाही.
आणतो की पार्सल, काय नाही.
हो, मेसवरून आणतो.
होय, रेंटच्या म्हणजे किरायच्या घरात कलश पूजन केलं तर चालतंय खरं?
होय, करायचंच असते की आपण राहायला जायचं.
करतात की राहायला.
बर.
हा, म्हणजे एक शांती असावी ह्याच्यावर.
हा हा, मग अगोदर उद्या ते करतात आणि मग
हा,
हा, ते करून मग.
हे.
कुठलीही वास्तू असेल तर.
होय, तेच ना,
आपल्या ह्याच्यासाठी करायचं.
हा.
तेच ना. काळजी घ्या मग.
हा.
बघा बघा हे मस्ती काय चालली.
तुळची जडी पाहूया.
होय बाळा. तर अंधार झालाय. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही जाणार होतात आणि कसं काय अजून इथेच आहात.
हम्म.
तर बघा काकींशी वगैरे त्या भेटायला आलेल्या, समोरचे इथले आपले शेजारचे वगैरे, शिल्पाताई, ते सगळेच येऊन भेटून गेल्या.
हो. हा.
जे कन्व्हिनियंट आहे ते शूट करायला कम्फर्टेबल आहेत त्यांना कॅमेऱ्यात घेतलं.
हम्म.
बाकी कसं असतं ज्याच्या त्याच्यात, म्हणजे शेवटी ह्याचा म्हणजे कुणाला प्रायव्हसी ओपन करायला आवडते कुणाला नाही.
हम्म. हम्म.
सो सांगत होत्या त्या की आत्ता नका जाऊ, एक तर तिन्ही सांजेचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं त्याच्याच दिवशी जावा ना असं ते म्हणत होते.
हो.
आणि आपण आत्ता जिथे जाणार आहोत ते आपलं स्वतःचं घर नाही आहे, रेंटचं घर आहे.
हा.
तरी पण त्यांचं असं म्हणणं होतं की मग रेंटचं का असे ना, स्वतःच्या तर घरात करायलाच पाहिजे, पण रेंटनी सुद्धा तुम्ही राहत असाल तरी सुद्धा उद्या जा आणि कलश पूजन करा. मी म्हटलं कलश पूजन आपल्या स्वतःच्याच घरी करते नाही असं काही नसतंय म्हटलं त्या, कारण का एक पॉझिटिव्हिटी घेऊन जाता तुम्ही कलश.
हम्म. हो, वास्तू कुठली असेल तर तिथं शुभ राहावी या उद्देशानं काहीतरी आपण.
हां, आपल्यासाठी ती म्हणजे म्हणतात ना की व्यवस्थित छान आपल्याला ती लाभावी, चांगल्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडाव्या, काही निगेटिव्हिटी काही असेल तर ती दूर जावी आणि एका चांगली सुरुवात करा असं ते म्हणत होत्या.
हा. हम्म. हो. हम्म. <chuckles>
त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आज आता जेवण बनवायचं तर गॅस घरी नाही आहे, त्यामुळे त्यामुळे मग आता आजच्या दिवस काहीतरी पार्सल.
हा, आता गॅस तिकडे नेलेला आहे. आजचा दिवस पार्सल आणावं लागेल.
हां, आणि मग आम्ही इथेच आजच्या दिवस राहू, आजची रात्र आम्ही इथेच राहू आणि उद्या मात्र मग श्रीला इथूनच पाठवूया उद्या, असं चाललंय.
हम्म. हा. हो.
तर बघूया आता उद्या कसं काय होतं ते.
हम्म.
आणि अशा पद्धतीने आजचा पूर्ण दिवस एकदम दगदगीचा धावपळीचा होता तेवढाच.
धावपळीत.
म्हणजे खरं तर हे घरच आम्हाला जाऊ देत नाही असं मला वाटायला लागलं, कारण आम्ही मगाशी निघालो होतो, जस्ट हे आले ना सामान ठेवून, तर तेवढ्यात काकी आल्या आणि बोलत बोलत अंधार झाला अक्षरशः.
हो, तसं वाटायला लागलं. हम्म. हा. हो, 8 वाजले. <laughs>
आणि ते खूप म्हणजे आत्मीयतेने त्या बोलत होत्या, त्यामुळे ते कसं आम्हाला जायचंय असं म्हणणं पण बरोबर वाटत नव्हतं. मग थांबलो तर आम्ही, पण त्यांचं म्हणणं असं की बाळ छोटं आहे तर कशाला रात्री उगीच हे करताय, त्यापेक्षा मग उद्याच जा असं त्या म्हटल्या.
हा. हम्म.
आता स्वयंपाक वगैरे करायचा तर काय आजचा प्रश्न मिटलेला आहे.
हो.
होय, हा कधी नव्हे ते एवढं निवांत रात्री, नाही तर स्वयंपाक करायचा, हे करायचं, ते करायचं.
<chuckles> हो ना. <chuckles> आणि त्या निमित्तानं बाहेर कधी नाही ती बाहेरचं जेवण आहे ना. <laughs> हम्म.
तेच की. तसं आम्ही जनरली म्हणजे सगळेजण कंजूस म्हणून माझ्या इथं नवऱ्यानी जेवढे आपले फॅमिली मेंबर्स आहेत सगळ्यांनी असा शिक्का मारलाय खूप कंजूस आहे म्हणून.
<laughs> नाही, कंजूसपणा पाहिजे, त्याशिवाय ना सगळ्याच गोष्टी पाहिजे.
म्हणजे आणि सगळं जर उधळायचं म्हणलं ना तर खूप अवघड आहे की नाही? आजचे महागाई वगैरे नाही हा ते ना.
आपल्याकडे उदाहरणे इतकं जास्त नाही पण आहे ना, आम्ही एकदम साध्या फॅमिलीतली साधी माणसं आहोत.
हा,
पण हा ठीक आहे ना, इन फ्युचर जसं काही आपल्या म्हणजे अर्निंगमध्ये ग्रोथ होत जाईल तसं लाईफस्टाईल आणि सगळ्या गोष्टी हळूहळू आपण पण चेंज करत जाऊ.
जे आहे ते. हम्म.
पण सध्या तरी आपल्या आपल्या बजेटनुसार आम्ही राहतोय आणि तसेच वागतोय सुद्धा.
हम्म.
हो ना बाबू? आणि तेवढाच खर्च करू शकतो, तेवढाच करणार.
<laughs>
हो ना, हो ना, बरोबर ना? <laughs> हसतीये हसडी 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 कुठली, हसडी कुठली, हसडी कुठली?
अरे किती. अरे अरे. आवाज खूप छान आहे. येऊ घेऊ तुझ्याकडं.
घेऊ घेऊ तुला दिवस घेतलंय ना.
ये ग, गे ग.
तर चला अशा पद्धतीने आता स्त्रीचा सध्या अभ्यास चाललाय बरं का, तो खाली आहे आणि हे जातील आता डब्बा घेऊन येतील.
हम्म.
खरं तर मी सांगून ना, डब्बा आणायला जायला जेवढा वेळ लागतो ना तिथं तेवढ्या वेळात बनवून होतो सिरियसली.
तेवढ्यात बनवून होतंय. हम्म. हा.
आता ह्याच्यावर पण काही जण जज करतील काय कंजूस आहे म्हणून, पण खरंच.
नाही, पण घरचं जेवण आता तर खूप प्राधान्य देतोय मी विशेषतः बरं का बाहेरचं.
पण एकदा मध्यंतरी मी आजारी असताना एकदा यांनी डब्बा आणला होता, आणायला गेलेले तर ते बनवताना जेवढा वेळ लागतो म्हणजे ते तिथं परत प्रिपेअर करूनच बनवूनच देतात ना, मग तेवढ्या वेळात घरी जेवण बनतं ऍक्च्युली.
हम्म. हम्म. हो, गरम गरम. आणि हॉटेलचं आणत नाही ऍक्च्युली, घरगुती मेस इथं खूप चांगले येतात, गरमागरम भाकरी सुद्धा मिळते.
हो
कोल्हापूरमध्ये मेस पण खूप चांगले आहेत है ना.
हो. तर आता तिकडे गेल्यास आणखी कामं नवीन, घरातलं सामान वगैरे लावायचं हे ते असणारच आहे.
हम्म.
आणि गॅस मात्र घ्यायचा आहे. बघू आता उद्या काय होतं ते, उद्याचा नवीन दिवस नवीन सगळं.
आता तिथली परिस्थिती वर्षा बघितल्यास हैराण होईल. पण एवढं खरं आहे, तिथं नक्कीच आहे ना, बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह झालेल्या असणार आहेत, है की नाही?
म्हणजे मला चला आता हे येतील घेऊन डब्बा, मग त्यानंतर कंटिन्यू करू काय असेल जेवणात काय नाही.
हा. हा. हो.
तुम्ही पण कधीतरी बघाल की मी पण बाहेरचं खाते है ना.
हा. <laughs> हो. पकला पकला पकला. हम्म.
तर आता जेवण करतोय आम्ही आणि थोडंफार जे काही मेसअप होतं ते आवरलंय. उद्या छान क्लिनिंग करायची आहे. आता दमून गेलोय अक्षरशः. आणि इकडे जेवणामध्ये भाकरी, झुणका, वरण भात, ठेचा.
हो. ठेचा, दही बरंच आहे.
पण दही रात्रीच्या वेळी नाही खायचं शक्यतो. तर दही यांना खूप आवडतं, पण दुपारीच ते पण घेतात.
हम्म. हो.
आणि विकतची भाकरी कशी असते दाखवते मी तुम्हाला.
पण वेळ प्रसंगी कसं आहे, आपल्याला इमर्जन्सी पोट भरावं लागत असते.
किती पातळ. हा, तर आजचं जेवण बाहेरून मागवलेलं आहे आणि गॅस तिकडच्या नवीन घरी आहे.
हम्म.
सो चला जेवण करून घेत होतो आम्ही. आणि कारण एकच ताट आहे आमच्याकडे, ते पण चुकून राहिलं होतं.
अं, त्यानिमित्त का असे ना, आज आम्ही दोघे एका ताटात खाणार आहे.
आणि इथं पाण्याचे बॉटल.
श्रीला भरवलं ह्यांनी, कारण तो पण जाम दमलेला, झोपायला होता.
हम्म. हो. तो पण काम करू लागलेला आहे.
मग हे म्हणले मी तुला आज खाऊ घालतो. मग त्याने छान जेवला, जेवण झालंच मग तेच ताट आम्ही स्वच्छ धुवून घेऊन आता त्याच्यात दोघं एकत्र जेवतोय.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने एक त्यांची भाकरी, एक माझी, इकडे हे वरण भात. आणि चला करायची सुरुवात.
हा, चल.
तर लवकरच आम्ही नवीन घरात राहायला जाणार आहोत आणि कलश पूजन करायला पाहिजे की नको ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, की स्वतःच्याच घरात ते फक्त करायचं असतं. अजून कुठली पूजा आपण रेंटेड हाऊसमध्ये करू शकतो याविषयी सुद्धा जर माहीत असेल तर थोडंसं गाईड करा, म्हणजे आम्हाला सोपं जाईल.
वा रे वा. या.
झुणका भाकरी खायला.
हम्म. हॉटेलच्या जेवणापेक्षा घरगुती मेस कधीही चांगलं.
असं काही नसतं, ज्याची ज्याची चॉईस आहे.
हा.
आपण कधीच हे वाईट आणि हे चांगलं म्हणणं योग्य नाही.
बरोबर आहे. पण मला माझं कसं आहे माहिती आहे का?
प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी. कारण काही जण हॉटेल व्यवसाय पण करतात, काही जण मेस पण करतात आणि कुणीच वाईट किंवा कुणीच बरोबर चुकीचं असं.
हॉटेलपेक्षा बरं वाटतं. हम्म. तसं बी आहे.
प्रत्येकाची आपापली स्पेशालिटी असते.
हम्म.
चला
या जेवायला.
चला, भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत.
नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.